चला, आपण नारळ फोडून घेऊया. श्रीफळ काय?
चप्पल चप्पल.
चप्पल काढ. सगळे बसले.
गणपती बाप्पा.
मोरया. चला, बसूया एक एक जण. आज आम्ही आलोय दापोलीला, म्हणजे दापोली फिरण्यासाठी आम्ही आलोय, पण आमची फर्स्ट लोकेशन जे आहे गणपतीपुळे आहे. आम्ही काल रात्री निघालेलो घरातून. ते सगळं आम्हाला बनवायचं होतं, पॅकिंगचं वगैरे ब्लॉग पण, पण आम्ही काय बनवला नाही तो.
आम्ही ॲक्च्युली पहिला माझ्या गावाला गेलेलो. पहिला संगमेश्वरला आम्ही व्हिजिट केला, माझ्या गावाचं दर्शन आम्ही केलं.
यांच्या गावाची कुलदैवत आहे. त्याचे आम्ही दर्शन घेतले.
ते आम्हाला
पहिले संगमेश्वरला उतरलो, नंतर सेकंड आमचं लोकेशन आहे गणपतीपुळे. आणि आम्ही काल रात्री निघालेलो घरातून आणि आम्ही सकाळी पोचलो. पण आता फ्रेश वगैरे होण्यासाठी आम्ही इथे भक्त निवास गणपतीपुणेमध्ये आहे, तिथे आम्ही थांबलेलो, फ्रेश वगैरे झालो, चेंज वगैरे केलं आणि आता आम्ही निघालो गणपतीपुणेसाठी.
आणि आम्ही काल रात्री खूप थकलो होतो म्हणून आम्ही काय ब्लॉग बिग बनवलं नाही, कारण की खूप सगळे बसमध्ये थकलेले. तर आमच्यासोबत हिची फॅमिली आहे सगळेजण.
सगळे बसले बस.
तर माझ्या म्हणजे माझे मोठे काका होते ते, तर त्यांना हां तर
याचं गाव सुद्धा मी बघितलं थोडंफार, <laughs> पूर्ण नाही बघता आलं पण थोडंफार आम्ही बघितलं. म्हणजे यांच्या गावातले जे मंदिर आहे ते बघितलं एक कुलदैवत.
हां, म्हणजे आमची ती कुलदेवत असते. आम्ही तिथे लग्नाच्या नंतर गेलो नव्हतो, तर आम्ही ठरवलेलं की जायचं होतं. तर आता आम्ही जाऊन आलो आजच. म्हणजे आम्ही असं काय फिक्स नव्हतं की आमचं तिथे जायचं, पण आम्ही ह्या ट्रिपसाठी निघालो. म्हणजे मी मध्ये असं विचार केला की जरा इथे संगमेश्वरवरून आपण
म्हणजे जवळच होतं ते, आम्ही येता येता आम्हाला लागलं संगमेश्वर. तर
संगमेश्वरवरून आम्ही जात होतो, तर आम्ही विचार केला की आपण माझ्या गावाला पण देवीच्या पाया पडायला जाऊ, कारण की आम्हाला तिथे जायचंच होतं. तर परत कोण म्हणजे गावाला आम्ही काय डेली तर आपण जात नाही, तर त्यामुळे मी विचार केला की आपण इथे आलोय तर आपण देवीच्या पाया पडूनच जाऊया. पण एक तिथे काय झालं की देवीचं तिथे मंदिर बनत होतं,
हा स्थापना नव्हती, म्हणजे नवीन बनतंय मंदिर ते, स्थापना नाही झाली अजून.
म्हणजे जुनं होतं ते नवीन बनतं.
हा स्थापना नाही झाली आहे देवीची, पण मंदिर बनलंय, म्हणजे फक्त देवीची स्थापना व्हायची बाकी होती. तर आम्हाला असं दर्शन असं भेटलं पण देवी नव्हती. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आशीर्वाद भेटला. आम्हाला जायची तर खूप इच्छा होती खूप दिवसांपासून. आम्ही तुम्हाला सांगितलेलं सुद्धा एका ब्लॉगमध्ये की आम्ही याच्या गावाला जाणार आहे, आम्हाला देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही आज गेलो आणि आता आम्ही गणपतीपुळेला चाललो आहे. तर कोकण ट्रिप आहे म्हणजे आपली ही कोकण ट्रिप. कोकण ट्रिप करण्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहे.
तर आजचा ब्लॉग तुम्ही बघा ना की आम्ही हा 3-4 पार्टमध्ये होईल डिवाइड, कारण की खूप मोठा ब्लॉग असेल.
म्हणजे नक्की बघा पूर्ण,
आम्ही 4 दिवसासाठी आलो आहे, तर मोठा ब्लॉग असेल तर आम्ही 3-4 पार्टमध्ये आम्ही टाकू.
डिवाइड करणार आहे.
आणि आम्ही शॉर्ट्स वगैरे पण काढले, तर खूप आम्ही एन्जॉय केले बसमध्ये पण. तर तुम्ही एकदा
हां, बसमध्ये पण खूप मजा आली. एक दोन शॉर्ट्स आम्ही बनवलेत, ते आम्ही अपलोड करणार आहे. आणि आता अजून पण बनवू. आता बीचवरती जाऊ, गणपतीपुळे, अजून काही लोकेशनवरती जाऊ आपण. तर चला, ही आमची बस आहे बघा,
आम्ही या बसमधून आलो आहे. ही बस तुम्ही बघितली असेल स्टार्टिंगला मी नारळ वगैरे फोडले. तर बघा ही बस आहे, ही बस आहे.
सगळे बसले आतमध्ये सगळे.
तर आता आम्ही सगळे रेडी झालो आहे, आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळेसाठी. तर बघा बसमध्ये सगळे बसमध्ये बसलेले. चल
चलो. काय असं?
टाइमपास टाइमपास पुढे जाऊन चाय पाणी करायचंच आहे, घ्या ना.
जाऊन दे, नंतर खाते.
काही नको.
चला, गणपती पुळे पुती पुती पणकाला चाललोय आम्ही आता.
चला मग आम्ही चाललो आता गणपती पुण्याला. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
मग चला असं आपण ट्रिप चालू करून टाकू आज.
Let's go.
start. जर गाणी बिणी वाजवा.
हा आता लावा हिरवा निसर्ग.
तर आपण एंट्री केली आहे गणपतीपुळे गेटवर. जाऊया आपण आतमध्ये. किती ऊन आहे म्हणजे.
हा हा चल.
मग तुला बोलायचं?
लोक काहीतरी लोक विश मागतात,
सगळेजण विश मागतात.
जास्त मागतात.
तुला मागायचं?
12 विश सांगून टाकलं तिने. तर आम्ही आता गणपती पुण्याला एंट्री केली. तर आम्ही इथे आता एंट्री केली गणपतीपुळे. हा मेन मंदिर आहे. आज गर्दी नाही वाटत. आता आम्ही एंट्री केली आहे आतमध्ये. आता आपण जाऊया बघूया मध्ये. मी तर फर्स्ट टाइम आलोय. ते तू किती वेळा, तू फर्स्ट टाइम आले की
मी पण फर्स्ट टाइम आली आहे.
आम्ही दोघे पण फर्स्ट टाइम आलो.
कोकणलाच फर्स्ट टाइम आलाय गणपती.
नाही, मी कोकणात आलोय. मी इथे माझ्या इथे बाजूला गाव असून सुद्धा मी इथे फर्स्ट टाइम आलो.
कोकणलाच फर्स्ट टाइम आलो. अजून तरी आम्ही प्रॉपर फिरलो नाही अजून. आता फिरू तर छान वाटेल अजून.
चला आम्हाला आता एंट्री आहे.
एंट्री करूया आता.
ही एंट्री आहे.
ऊन वाजता बाहेर
आतमध्ये कॅमेरा विमेरा अलाउड आहे ना? इथे लावलेत कॅमेरा.
सुंदर सगळं.
पूर्ण व्ह्यू आहे.
मयुरी, तू पाया पडल्याच्या नंतर मग माझं म्हणजे सगळ्यांना हात दाखवला का?
हे हात दाखव पण माझ्या हात दाखव.
हे बघ आमच्या लागलं.
याचे स्टँड शोधणार.
फायनली तिकडे बीचवरती.
हे व्हाईट शर्टचे हेच प्रॉब्लेम आहे, फक्त याला पॉईंट पाहिजे. गणपती आहे सगळं.
मोबाईल.
तर किती वेळ झाला यांचा फोटोशूट संपतच नाही.
फोटो शूट संपत नाही यांचा.
हा मावशी
अरे काय फोटो काढ चाललंय.
अरे आमच्या तिघांचा काढा ना.
भाई, टाइम झालाय, जेवायचं पण आहे अजून.
सनी, सनी माझ्या गौरव आहे आमच्या तिघांचा. हे सनी आहे.
अरे किती फोटो काढणार?
एकच.
तर आम्ही इथे गोल राऊंड मारतोय आता. आणि जायचं कुठे? इथे बसलेत ना. अरे इथून रस्ता नाही, खालूनच चल. हा पूर्ण मंदिर आहे, आम्ही गोल राऊंड मारतोय. ते सगळे बसले.
काय चाललंय?
मग तू पुढे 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 पळतोय ना. गोल राऊंड नाही मारू शकत मयुरी.
का मग गोल राऊंड मारायला असतं ना मंदिर.
नाही मंदिर ते आतलं.
अरे आपण दाखवू ना गोल राऊंड आपण मारलाय म्हणून.
हा, आम्ही इथे गोल राऊंड मारला, आम्हाला वाटलं इथे गोल राऊंड आहे, ते कम्प्लीट झालंय.
कम्प्लीट झालेला आहे.
चला आता जाऊया दुसऱ्या स्पॉटला.
आता बीच वर जाऊया, बीच.
चलो.
चलो ओके.
हा गणपतीपुळे.
नाही, मला मी माझा काढतोय सिंगल.
हा.
हे पूर्ण
दोघेच बोलू.
सेटअप होता बरा.
आम्ही चाललोय आता बाहेर, आता दुसऱ्या स्पॉटला चाललोय.
बाहेर चाललोय, पण पायाला चटके पण खूप बसायला लागले, बिना पायाचा
मग आता चला आपण जाऊया आता दुसऱ्या स्पॉटला. कधीपासून तेच बोलतोय दुसरा स्पॉट दुसरा स्पॉट, पण कधीपासून इथेच अडकलोय.
लवकर अरे नाव आहे का? अरे वारे अरे.
हे सगळे मला वाटतं सगळेजण थकलेले आहेत. सगळे सगळे उन्हातून खूप थकलेले आहेत. हे बघ काय काय माहिती, बिल्डिंग आहे वाटतं. तर आम्ही घेतोय प्रसाद.
कॅश आहे फक्त.
चल जाऊन इथे तुम्ही आले की तुम्ही पण कॅशच घेऊन या.
कॅश इम्पॉर्टंट.
कारण की इथे चला जाऊन द्या. सगळ्यांनी प्रसाद घेतलेले, दोन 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 पॅकेट.
25 रुपये प्रसाद.
पण तुम्ही आले की इथे नक्की कॅशच घेऊन या, गुगल पे नका, कारण की गुगल पे चालत नाही इथे.